ऑपरेशन सिंदूरनंतर नंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवारी भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन ऑपरेशन सिंदूरनंतर नंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवारी सकाळी साडेआठ वाजता भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली आहे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी दहशतवादी अड्डे नष्ट करून पाकिस्तानच्या संरक्षण हल्ल्यात मोठे नुकसान केले भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवारी सकाळी साडेआठ वाजण्यासाठी च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथून ते मिरज शहर पोलीस ठाणे या मार्गावर सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे भारतीय लष्कराचा पाकिस्तानवरील या कारवाईच्या सन्मानार्थ भारतीय सैन्याच्या शौर्याला नमन करण्यासाठी व भारतीय सैन्याला समर्थन देण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंधूर अंतर्गत शहीद झालेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या संख्येने राष्ट्रप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे या तिरंगा यात्रेत कोणत्याही राजकीय पक्षाचे ध्वज असणार नाही तर केवळ भारतीयांचा स्वाभिमान असलेला तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हाती असणार आहे तर देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद व भारत मातेची प्रतिमा या तिरंगा यात्रेत समाविष्ट असणार आहे मिरज शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष सामाजिक संघटना सांस्कृतिक मंडळे क्रीडा संस्था शैक्षणिक संस्था गणेश उत्सव व नवरात्र उत्सव मंडळे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी महाविद्यालयीन तरुण तरुणी ज्येष्ठ नागरिक महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी नागरिक यांचा या तिरंगा यात्रेत समावेश असणार आहे सैनिकांचा सन्मान आणि त्याचा बदला घेण्यासाठी भारत सगळे मैदानत उतरले आणि त्या दुष्परिबा ते जरा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काही प्रतिनिधी देताना दे हे पण सांगितलं होतं की जी शिक्षा असेल त्याच्यापेक्षा कठोर शासन आम्ही करू आणि ती पाऊल त्यांनी उचलले मुद्दा पाकिस्तानची जनता मारणे किंवा काय करणं असं त्यांना आम्हाला अतिरेकी नष्ट करणं हा मुद्दा त्यामध्ये होता त्या मुद्द्याच्या माध्यमातून मोदी साहेबांनी अतिरेकीची जी वास्तव्य होतं त्यांचं जे जे भागा डोंगरामध्ये कुठं जंगलामध्ये कुठं काय असेल पाकिस्तानमध्ये ते उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला आणि ते उद्ध्वस्त नव्ह अशी स्थळं त्यांची उद्ध्वस्त करू शकते इथं चालू होतं त्यावेळेला निश्चितच पाकिस्तानने सगळ्या देशाला हात मारले की आम्हाला थांबवा हे इथं थांबवा आमचा असं आहे तसं आहे तसा ह्यामध्ये विनोय केला सगळ्या केल्या आणि काही गोष्टी असतात की युनोम गोष्टी असतात त्या गोष्टीमुळे हे इथं थांबवलं गेलं पण पाकिस्तानला एक चांगला धडा शिकवला की परत आमच्या नादाला लागतात तर आम्ही घरातून ठोकू हे हे त्यांनी दाखवून दिलं म्हणजे मध्यंतरी आपण एक मध्ये आपण अटॅक केला होता त्यामध्ये त्यामध्ये हे झालं आणि निश्चितच ह्या प्रत्येक ऑपरेशन सिंदूर हे ऑपरेशन शिंदूर ज्या माता माताभहींचं सिंदूर गेलं त्या ऑपरेशन शिंदूर हे त्यांना नाव दिलं गेलं आणि त्या माध्यमाचा हा लढा आपल्याला आणि ह्या दृष्टिकोनातून आपलं कर्तव्य म्हणत आपण शिवजाव लढू शकत नाही पण आपण इथून आपल्या सैनिकांना आपले जे सैनिक गेले वारले असतील त्यांनी बलिदान दिलं असेल त्यांच्या त्यांना आपलं आदरांजली म्हणत आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपण काम करून द्या त्यासाठी अठरा तारीख रविवारी सकाळी शिवतीर्थावरून आपण एक तिरंगा रॅली आपण काढतो आहोत आणि ती तिरंगा रॅली तिथून सुरू होईल आणि ते आपल्या ऑफिसमोर त्यांचे सांगता कार्यक्रम होईल त्यामध्ये सर्व जे भारतप्रेमी आहेत देशप्रेमी आहेत मिरजकर सगळे देशप्रेमी त्यांनी ह्या व्हावं सगळ्या संघटना असतील सगळे आध्यात्मिक लोक असतील बाकी सगळे असतील माजी सैनिक असतील एन सी सीवाले असतील विद्यार्थी असतील शिक्षक असतील बाकी देशप्रेमी लोकांनी ह्या या रॅलीमध्ये आपण सामील व्हावं आणि आपल्या सैनिकांचं आपलं बरोबर वाढवावं त्यांना एक हो मॉरल सपोर्ट त्यांना द्यावा त्यासाठी ही रॅली आपण करत आहोत त्यासाठी सगळ्यांना माझा आभार आहे